मंत्रिमंडळाची बैठक नुकतीच पार पडली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीबद्दल माहिती देत आहेत. पाहूया त्याचं थेट प्रसारण.
जवळपास 45 लाख आपले शेतकरी जे आहेत यांचा विमा आपण उतरवलेला आहे. विमा उतरवलेल्या शेतकऱ्यांना याच्या व्यतिरिक्त आता त्याचं कॅल्क्युलेशन चाललेलं आहे, पण याच्या व्यतिरिक्त अगदी कन्झर्वेटिव्ह साईडला जरी आपण पकडलं तरी ज्यांचं पूर्ण नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना साधारणपणे 17,000 रुपये हेक्टरी विम्याचे पैसे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बघा, आता अखेर शेतकऱ्याचे आता मोठा दिलासा मिळणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, आता राज्य सरकारने शेतकऱ्यासाठी एक महत्त्वाचा निर्णय जाहीर केलेला आहे. आता पीक विम्याचे बघा 379 कोटी रुपये भरपाई आता थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यात आता जमा केले जाणार आहे. बघा, शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकऱ्यांना ज्या बातमीची प्रतीक्षा होती ती बातमी आता समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, यामुळे त्यांच्या आता अडचणी दूर होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार, कोणते शेतकरी पात्र असणार आहे, संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती देणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, आज शेतकऱ्याचा सर्वात मोठा आनंदाचा दिवस आहे. आता पीक विमा कधी मिळणार यांचा प्रश्न शेतकरी वारंवार विचारत होते. आता त्यांची आता प्रतीक्षा आता संपलेली आहे. कारण की बघा, ही रक्कम आता थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. यामुळे आता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर बघा अजूनही रक्कम जमा झाली नाही त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. या संदर्भात पात्र जिल्ह्याची यादी जाहीर झालेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, कोणते जिल्हे आहे, आता त्या जिल्ह्यात जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात आजपासून सकाळपासूनच तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, या यादीमध्ये अनेक जिल्ह्याचा समावेश आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना यांचा फायदा होईल हे स्पष्ट करण्यात आलेलं आहे. बघा, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण विस्तार माहिती पाहणार आहोत. ही महत्त्वाची अपडेट सर्वात आधी तुम्हाला मिळावी म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, जेव्हा शेतकरीच्या बघा नवीन अपडेट येतील, शेतीविषयी येतील व तसे बघा योजनाविषयी येतील तर सर्वात पहिले तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळतील. आता शेतकरी मित्रांनो बघा, पीक विम्याचे बघा 379 कोटी रुपयाची भरपाई आता थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची गरज होती त्यांना आता यामुळे मोठा आधार मिळणार आहे. कारण आता बघा शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, कोणत्या पिकासाठी किती पीक विमा मिळणार आहे, किती मंजूर करण्यात आलेला आहे संपूर्ण सांगणार आहोत. बघा, आता राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी ही महत्त्वाची माहिती दिली आहे. ज्यांनी म्हणण्यानुसार सर्वप्रथम बघा, आता पीक विमा योजनांतर्गत प्रलंबित असलेली ही रक्कम थेट शेतकऱ्याच्या खात्यात आता जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, यामुळे आता पीक विम्यापासून जे काय वंचित राहिलेले शेतकऱ्याची आता समस्या सुटणार आहे. आता ज्या शेतकऱ्याला बघा पहिल्या टप्प्यात पीक विमा मिळाला नाही त्या शेतकऱ्याला बघा दुसऱ्या टप्प्यात म्हणजे बघा आता शेवटचा टप्पा शेतकऱ्याच्या बँक खात्यात डायरेक्ट जमा होणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकऱ्याची आता प्रतीक्षा आता संपलेली आहे. कारण की आता पीक विम्याची डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार आहे. बघा, आता राज्य सरकारने खरीप हंगाम 2024च्या पीक विमा हप्त्यासाठी आता तब्बल बघा शेतकरी मित्रांनो 1028 कोटी 57 लाख रुपयाची आता मंजूर दिलेली आहे. आतापर्यंत बघा मंजूर झालेल्या बघा 3907 कोटी 43 लाख रुपयापैकी बघा 3561 कोटी 8 लाख रुपये जमा झालेले आहे. आता शेतकरी मित्र बघा मात्र 376 कोटी 36 लाख रुपये वाटप होणे बाकी आहे. आता शेतकरी मित्र बघा सर्वात मोठी रक्कम बाकी राहिलेली आहे, म्हणजेच की ही बाब कृषी मंत्र्याच्या निदर्शनानंतर आपल्याला त्यांना तत्कालीन तीव्र विभागाकडे प्रस्ताव पाठवला. बघा आता विभागाने हिरवे कॅन्डल दिल्यानंतर राज्य सरकारने निधी मंजूर केली. त्यामुळे बघा आता केंद्र सरकारनं आता पीक विमा पोर्टलद्वारे हे प्रक्रिया पूर्ण केली जाईल. आता शेतकरी मित्रांनो बघा सर्वप्रथम आपण आता जाणून घेऊया की कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार, कोणते शेतकरी पात्र आहे. बघा आता कृषी मंत्र्याने प्रयत्नामुळे 379 कोटी रुपयाची आता प्रलंबित नुकसान भरपाई आता थट्ट शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा होईल. यामुळे बघा शेतकऱ्यांना कोणतीही अडचण न येता मदत मिळेल. काही अडचण आल्यास विभागीय संपर्क साधण्याचे आवाहनही करण्यात आलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा ज्या शेतकऱ्याला पहिल्या हप्त्यात म्हणजे की बघा पहिल्या टप्प्यात पैसे मिळाले नाही त्या शेतकऱ्याला म्हणजे की बघा आता शेवटचा टप्पा डायरेक्ट त्याच्या बँक खात्यात एकदमच जमा होणार आहे. बघा कदाचित बघा आता ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अजूनही रक्कम जमा झाली नाही अशा पात्र शेतकऱ्याच्या खात्यात बघा 379 कोटी रुपये जमा होतील. आता शेतकरी मित्र बघा 2024चा पीक विम्यासाठी सरकारने शेतकऱ्यासाठी बघा 3907 कोटी निधी वितरित केली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आता बघा आपण जे काय पात्र जिल्ह्याची यादी पाहून घेऊया. आता कोणते कोणते जिल्हे आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे मिळणार आहे. आता शेतकरी मित्र बघा सर्वात पहिले म्हणजे की बघा आता पात्र जिल्हे. आता शेतकरी मित्र बघा पात्र जिल्हे कोणते आहे, जर यात तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर डायरेक्ट 100% शेतकरी मित्रांनो आज तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम जिल्हा म्हणजे की बघा छत्रपती संभाजीनगर व तसेच बघा परभणी, तसेच शेतकरी मित्र बघा लातूर, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, जालना, पुणे, सातारा, तसेच बघा शेतकरी मित्रांनो आहे सांगली जिल्हा सुद्धा आहे व तसेच सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार व तसेच राहिलेले दोन जिल्हे म्हणजेच की बघा जळगाव आणि अहमदनगर. आता शेतकरी मित्रांनो बघा आपण जे काय तुम्हाला हे जिल्हे सांगितले, जर तुमचा जिल्हा या यादीत आलेला असेल तर तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट आता दुसरा टप्पा म्हणजेच की पीक विम्याचा शेवटचा टप्पा तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा तसेच आता जे काय राहिलेले जिल्हे आहे म्हणजे की बघा आता सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी व तसेच बघा आता अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, वर्धा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना यांचा लाभ मिळणार आहे.
व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, जे काय आपण तुम्हाला जिल्हे सांगितले आहे त्या जिल्ह्यात 100% उद्या सकाळपासून तर रात्रीच्या 10 वाजेपर्यंत डायरेक्टच बघा 10,000 रुपयाची रक्कम म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा आता प्रत्येक हेक्टरी म्हणजे की बघा काही हेक्टरी बघा 17,000, काही काही जणांना 18,000, अशा प्रकारे 18,000 रुपये हेक्टरी शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. म्हणजे की बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही डायरेक्ट आपल्या पत्रकार परिषदेत ही बातमी दिलेली आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा हे सर्वच पैसे आता थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यात DBTने म्हणजे की शेतकरी मित्रांनो तुम्हाला माहितीच असेल बघा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून म्हणजेच की त्यांच्या अंतर्गत जमा केले जाणार आहे. आता यामुळे जे शेतकरी पीक विम्यापासून वंचित होते त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता जे काय राहिलेले जिल्हे आहे व तसेच ज्या शेतकऱ्याला पैसे मिळाले नसेल बघा शेतकरी मित्रांनो आपण ते आता तुम्हाला हे जिल्हे सांगितलेले आहे, या जिल्ह्यात कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळाले नाही त्यांनी आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा जर तुम्हाला पैसे बघा दुसऱ्या टप्प्यातसुद्धा मिळाले नसेल, आता तुम्हाला शेवटचा टप्पा म्हणजे की तिसऱ्या टप्प्यातसुद्धा हे पैसे मिळू शकतात. आता काही शेतकरीने काही महत्त्वाचे दोन कामे त्यांना पूर्ण करावी लागणार आहे, ते दोन कामे कोणती आहे बघा शेतकरी मित्रांनो का महत्त्वाचे कामे. आता बघा ज्या शेतकऱ्याचं आधार कार्ड अपडेट नसेल त्या शेतकऱ्यांनी बघा आधार कार्ड अपडेट करून घ्यावे, त्या कारणानिमित्त सुद्धा शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होणार नाही. व तसेच ज्या शेतकऱ्याचे बँक खातं ची KYC नसेल त्यांनी लवकरात लवकर बँकेत जाऊन आपल्या बँकेची KYC पूर्ण करून घ्यावी. त्यानंतर व तसेच शेतकरी मित्रांनो हे दोन काम महत्त्वाचे शेतकऱ्यांनी करून घ्यावे. बघा बऱ्याच जणांचे बघा हे कामे नसल्यामुळे त्यांच्या बँक खात्यात बघा पहिल्या हाफ म्हणजे की पहिल्या टप्प्यात हे पैसे जमा झाले नाही आहे, त्यामुळे दुसऱ्या टप्प्यात सुद्धा हे प्रॉब्लेम आला तर त्यांना बघा त्यांना पैसे मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो बघा आता दुसऱ्या टप्प्यात जर तुम्हाला पैसे जमा नाही झाले तर तिसऱ्या टप्प्यात तुम्हाला 100% पैसे जमा होणार, पण तुम्हाला ते दोन महत्त्वाचे कामे पूर्ण करावीच लागेल. जर महत्त्वाचे कामे केले नसेल तर बघा पैसे मिळणार नाही. काय शेतकऱ्याचे भरपूर सारे आता आपल्याला प्रश्न होते, पण शेतकरी मित्रांनो बघा आता तुम्हाला काळजी करण्याची अजिबात गरज नाही. आता तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब व तसेच भारत बघा कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. शेतकरी मित्रांनो जर बघा आज पैसे जमा नाही झाले तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. शेतकरी मित्रांनो भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.